हा त्यांचा राजकीय उभा केला. अरे तुम्ही बोला ना, सगळे सगळे बोला, पुन्हा बसा बसा बोलता फक्त तू जाय ना, बाकी जण बोला ना. मेन मुद्दा बाजूला समांतर रस्ते पाहिजे. गुन्हा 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 तेच म्हणते मी तुम्हाला, तेच सांगते.
जीव गेला त्यांच्या परिवाराचं काय?
नाही, त्यांचे जीव पर जाऊन दे, आंदोलन मागे घेतो, त्यांचे जीव पर जाऊन दे.
साहेब, आमचा दोष तुमच्यावर नाहीच आहे साहेब, आम्हाला कायदा सुव्यवस्था बिघडवायची नाहीये, आम्ही कायदा सुव्यवस्थेचे रक्षक आहे.
आंदोलन मागे घेतो,
पण साहेब, कधीपर्यंत आम्ही आमच्या या
समांतर रस्ता, समांतर रस्ता, मेन मागणी समांतर रस्ता.
ते नंतरचा विषय नाही.
महामार्गावरती खड्डे पडल्यामुळे ज्या इसमांचा जीव गेला, मुख्यमंत्र्यांनी तत्काळ त्या कॉन्ट्रॅक्टवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. मग साहेब, त्या मुख्यमंत्री, हे जळगाव जिल्हा काय महाराष्ट्र बाहेर आहे का? त्यावर मुख्यमंत्र्यांच्या संवेदना जळगाव जिल्ह्याच्या लोकांना नाहीये का? साहेब, तुम्ही आमच्या मागण्या, आम्ही कालच कलेक्टर साहेबांना की तुम्ही तत्काळ आमच्या मागण्या या तुम्ही शासन स्तरापर्यंत पोहोचवा. याच्यापूर्वी 4 महिन्यापहिले आंदोलन केलं तेव्हा सेम गोष्ट आम्ही सांगितली. याच्यापूर्वी वर्षभरापूर्वी आंदोलन केलं सर्व नागरिकांनी, तेव्हा हेच आहे. साहेब, किती लोकांना जीव जायची वाट पाहताय?
मी काय म्हणते?
हे तो जो आत्ता जो अधिकारी इथं गावच्या इतकी मस्ती त्या अधिकाऱ्याला उत्तरण देत तो.
नाही का? मला तर बोलले हो, आहेत ना.
अधिकारी इतकी मस्ती आहे. मी मानतो साहेब, मी तुमच्या हिशोबानेच बोलतो.
चला ना, चला ना, त्या अधिकाऱ्याची गोष्ट
मी मागच्या 2 वर्षात तिथं कमीत कमी 70-80 लोकांची मदत करायला होतो.
मॅडम, 2 मिनिटं ऐका, ऐका, 2 मिनिटं ऐका.
नाही साहेब, ऐका ना आपले ताई, एक मिनिट, ताई ताई ताई,
मॅडम, मॅडम, 2 मिनिटं. रस्त्यांचाच नाही का? हा सुद्धा आमचा रस्त्यांचा, आता रस्त्यांचा सुद्धा प्रॉब्लेम आहे आमचा. आम्ही 20 वर्षापासून राहतोय.
साहेब, मामा साहेब, आमचं काय म्हणणं आहे, या ठेकेदारावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यासंदर्भात आदेश देता.
हे पण आणि ते पण महत्वाचे आहे आम्हाला.
जोपर्यंत ठेकेदारावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होत नाही, मृतांच्या नातेवाईकांना मदत जाहीर होत नाही, तत्काळ रस्त्याचं काम सुरू होत नाही, तोपर्यंत इथून आपल्याला जायचं नाही.
बरोबर, त्याच्यासाठी ते इथे आले.
वायपास रस्ता
झालाच पाहिजे.
ते सुद्धा मॅडम, त्याचा पण एका हाताचा फ्रॅक्चर झाला.
आणि जीव नाही ना, फक्त एकटे कुठून काय होणार आहे?
बस थांबत नाही, बसचं पण
काय होणार आहे? याची समांतर रस्ते करा ना. आमच्या मागण्या दोनच आहे. आम्ही नागरिकांना तुम्हाला
होणार आले जे लोक आजपर्यंत मेले त्यांच्या घरी तुमचा एक कर्मचारी तरी गेला का मॅडम? गेला का?
नाही, आणि इतके अपघात झाला तर तुम्ही ठोस कोणतीच कार्यवाही केली नाही मॅडम.
दुसरी गोष्ट मॅडम, 20 वर्षामध्ये इतके आश्वासनं दिले गेले, झाली मॅडम.
आज इथे बसल्यानंतर मॅडम, आम्ही साध्या गृहिणी आहोत, आनंदाने करत नाहीये, नाईलाजच हे करावं लागतं.
मला सांगा ना तुम्ही आता मीटिंग होणार काय
आम्ही मीटिंग घेणार, हे करणार, ते करणार, लगेच सांगणार, ते अचानक हे करणार.
मॅडम? 20 वर्षात एवढं झालं काही नाही झालं.
नाही,
सोपा नाहीये, पण आमच्यासाठी खूप कठीण आहे. आम्ही 20
आमचे रोजचे निष्पाप जीव जाऊन राहिले, आमचे भाऊ बहिणी मुलं जाऊन राहिले.
पब्लिकला मागे मागे करा ना तुम्ही, बाकीचे नाही होत. तिकडे तिकडे करा.